नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात महाविकास आघाडीच्या लोणावळ्यातील बैठकीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता एफ एकोणनव्वद, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
लोणावळा शहरात महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्या प्रचारार्थ घटक पक्षांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सर्वांनी एकमताने हा निर्धार व्यक्त केला की लोणावळा शहराने कायमच विद्यमान खासदारांना मताधिक्य दिले, मात्र निवडून आल्यानंतर या शहराला दुय्यम स्थान देण्यात आले, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आला. लोणावळा शहरातली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष व काँग्रेस पक्षाच्या प्रमुखांच्या वतीने ही खंत व्यक्त करण्यात आली. या आढावा बैठकीला शिवसेनेचे मावळ तालुका संपर्क प्रमुख प्रभाकर पवार, मावळ लोकसभेचे प्रचार प्रमुख योगेश बाबर, काँग्रेस I Maharashtra प्रदेश सरचिटणीस निखिल कविश्वर, उपजिल्हा प्रमुख रोमी सिंधू, काँग्रेस I Sevadal प्रदेश अध्यक्ष बाबूभाई शेख, मावळ तालुका नियोजन समिती प्रमुख योगेश कुंडाळकर, महिला आघाडी सहसंपर्क संघटिका शादान चौधरी, मावळ तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष दत्तात्रय पडवळ, मावळ तालुका सल्लागार प्रमुख मारुती खोले, युवासेना मावळ तालुका अधिकारी उमेश गावडे, शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख भारत ठाकूर, काँग्रेस शहर अध्यक्ष प्रमोद गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख बाळासाहेब फाटक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अध्यक्ष पप्पूभाई नासिर शेख, माजी नगराध्यक्षा उषाताई चौधरी, राजू गवळी, राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते यशवंत पायगुडे, प्रवक्ते फिरोज शेख, राष्ट्रवादी माजी अध्यक्ष राजू बोराटी, माजी नगरसेवक बाळासाहेब शिर्के, माणिक मराठे, सुनील इंगुळकर, सिंधू परदेशी, प्रकाश काळे, संध्या खंडेलवाल, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष श्वेता वर्तक, जयवंत दळवी, धीरज गारे आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.